नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे नवरात्रचा पहिला दिवस आणि आज घटस्थापना होणार आहे. तर घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझं सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहेत. तर आता देवपूजेची तयारी करायची आहे. तर त्यामुळे मी टाक आता पितांबरीने घासणार आहे देवाचे आणि देवाची भांडी पण. तर घटस्थापना कशामुळे केली जाते? आख्यायिका आहे की महिषासुराने देवांचं तप करून वरदान मिळवलं होतं की अमरत्वाचं, मला देवही मारू शकणार नाही आणि राक्षसही, आणि त्यामुळे तो सगळ्यांना त्रास द्यायला लागला होता. पृथ्वीतलावर मानवांना, लोकात देवांना तसेच राक्षसांनाही, आणि सगळ्यांना त्याचा त्रास झाल्यामुळे देवीने रणचंडिकेचं रूप धारण केलं आणि रणचंडिकेचं रूप धारण करून 9 दिवस देवीने युद्ध केलं आणि 10व्या दिवशी विजय मिळवला. म्हणून आपण हे नवरात्राचं व्रत करत असतो आणि घटस्थापना पण करत असतो, म्हणजे देवीची स्थापना करत असतो. अजून एक आख्यायिका आहे की रामांनी जेव्हा रावणाचा वध केला तेव्हा देवीला आवाहन केलं रामाच्या पाठीशी उभं राहण्याचं आणि देवी रामांच्या पाठीशी उभी राहिली. 10 दिवस युद्ध झालं आणि 10व्या दिवशी विजय मिळवला आणि नंतर रामेश्वराला देवीच्या दर्शनासाठी राम गेले, अशी आख्यायिका आहे. खूप काही तज्ज्ञ नाही, पण ही आख्यायिका मला माहिती आहे, ती मी आपल्याला सांगितली आहे. कसं आहे, आख्यायिकांवरून आणि आपल्या ह्या संस्कृतीवरून, हिंदू संस्कृतीत जे जे आहे, पूर्वजांनी जे जे आपल्याला लावून दिलेलं आहे, आपण आपल्या परीने ते करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजेच पुढच्या पिढीपर्यंत ते सोपवायचाही प्रयत्न करायचा. त्यांना जसं जमेल तसं ते पण करतील. तर आता देवाचे टाक पण स्वच्छ करून झाले. देवाचं पाणी मी इथे शेतावर असल्यामुळे एखाद्या ठिकाणी मी टाकू शकते कुठे पण, पण जर नसेल तशी व्यवस्था तर तुम्ही एखाद्या कुंडीत, रिकाम्या कुंडीत मात्र टाका. चला आता देवांची सर्व अशी तयारी आपली झालेली आहे. चकाचक सगळे असं पुसून घेतलेले आहेत, म्हणजे डाग नाही पडणार.
आता आपण घटस्थापना करूया. घटस्थापनेसाठी सुरुवात कशी करायची ते मी आता सांगते.
सुरुवातीला देवाला समई लावून घ्यायची, म्हणजे समई लावल्यामुळे काय आपली चूक भूल असेल ती माफ होते. देवाला दिवा तैवत राहतो आणि तो साक्ष देत असतो. अगदी चमचा 2 चमचा तांदूळ टाकायचे, त्याच्यावर समई ठेवायची, वात ठेवायची, वात चांगली अशी भिजवून घ्यायची आणि लावून घ्यायची, म्हणजे ही आपली वात तर साक्षी असते आपल्या देवासाठी. तर आता समईची पण पूजा आपण इथे करणार आहोत. तर हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि एक फूल वाहून द्यायचं. तुम्हाला जेवढं म्हणजे पूर्ण तुम्ही नक्षीकाम केलं, रांगोळी काढली तरी चालेल. चला तर मग आता घट बसवून घेऊया. घट बसवण्यासाठी सुरुवातीला चांगलं असं नवं ब्लाऊज पीस वगैरे टाकायचा, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे. आपण कलश मांडतो ना त्या घटाची टोपली ठेवायची. इथे ही माती टाकायची. माती जरा सुकलेलीच असावी, ओली माती असेल ना तर धने चांगले उगत नाही. धने म्हणजे आपण जे धान्य टाकतो ना, सप्तधान्य, ते खाली मी ताट ठेवायला हवा होता पण मी काही ठेवला नाही. नंतर माझ्या लक्षात आलं, टोपलीच्या खाली ताट ठेवा म्हणजे तुमची खालची जागा खराब नाही होणार, टोपलीतून हे माती खाली गळून जाते. मी दरवेळेस ठेवते पण ह्यावेळेस कसं काय माझ्या लक्षात नाही राहिलं, काही कळलं नाही. तर चला आता इथे सप्तधान्य घालून घेतलं आणि खालीवर माती अशी थोडी फिरवून घ्यायची.
आणि वरून पण थोडीशी माती टाकून घ्यायची. आता सप्तधान्य टाकल्यानंतर इथे आपला हा घट ठेवायचा. घट मात्र धुवून घ्यायचा आणि मग ठेवायचा. घट धुवून ठेवायचा कारण ना त्याच्यातलं थोडंफार पाणी असं मध्ये असं जिरल्या जातं. आता वरून पाणी टाकायचं. घट पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा. 6 नागिनीची पानं टाकायची. नागिनीची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरी चालेल. तर चला इथे मला भेटून गेली, माझ्या पुतण्याने मला आणून दिली, त्यामुळे मी ठेवली. नाही मिळाली असती ना तर कसं आहे, आम्ही पण आता शेतावर राहतो, तर त्यामुळे ना आंब्याच्या झाडाची पानं पण मी इथे ठेवू शकली असते. तर चला आता घटाचं नारळ इथे असं व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. तुम्हाला ज्या दिशेला तोंड करायचं आहे व्यवस्थित असं दिसेल असं आधीच ठेवून घ्यायचं. घटाला दोरा बांधून घ्यायचा. तो हळदी कुंकाने कलर केलेला असतो, अशा पद्धतीने पूजेमध्ये तो मिळतो. तर आता दोरा बांधून झालेला आहे. त्याला समोर स्वस्तिक काढून घ्यायचं आणि 5 बाजूंना आपण कलशाला जसं आपण कुंकुम लावतो, एखाद्या पुरुषाला कसं आपण असं कपाळाला कुंकू लावतो त्याप्रमाणे सर्व बाजूंनी लावून घ्यायचं 5 ठिकाणी. आता इथे कलशाला कुंकुम लावून झालेला आहे. माझ्याकडे अशी फुलांची वेणी आहे, म्हणजे प्लॅस्टिकच्या फुलांची. आता ती कधीचीच आहे माझ्याकडे, जवळजवळ 8-9 वर्षापासून आहे. मी एका ठिकाणी ठेवून देत असते आणि तीच मी वापरत असते. तुम्ही जर फुलं असतील तर फुल ठेवा. आता इथे दागिने घातले गेलेले आहेत. देवीचं रूप बघा कसं आलं आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसतील तर फक्त मंगळसूत्र घातलं तरी चालेल. तर चला आता साज पूर्ण आपल्या देवीला चढवून झालेला आहे. अशा पद्धतीने नथही घातलेली आहे. बघू शकता खूपच सुंदर रूपडं दिसत आहे देवीचं. आता वरून साडीचा पदर घालतो त्या पद्धतीने पदर आता आपण देवीला घातलेला आहे. खूपच छान वाटत आहे पदर घातल्यामुळे. जे मी अशा पद्धतीने करते, हे बाकीचं सगळं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर करा, नाही केलं फक्त मंगळसूत्र घातलं तरीही चालेल, पण खूप छान रुपडं दिसतं अशा पद्धतीने केलं तर. तर चला आता एक पुन्हा तांदूळ थोडेसे घातलेले आहेत, त्यावर पान ठेवून गणपती ठेवलेला आहे. गणपतीची पूजा आपल्याला करायची आहे. देवी पुढे गणपती मांडायचा. गणपतीची कुंकू लावून पूजा केलेली. खारीक, खोबरं, गूळ आणि बदाम याचा नैवेद्य ठेवला आणि फुल वाहिलं. आता नागिनीचे पानं ठेवायचे आहेत. तुमचे कुळाचे देव किती आहेत त्याप्रमाणे तुम्ही पानं ठेवायचे. माझे इथे 4 आहेत, परंतु पाचवं ना आम्ही देवीला गेलो होतो ते तिथे आम्ही घेतलेलं होतं इथे ठेवण्यासाठी, म्हणजे गावाला ठेवण्यासाठी. 4 देव आमचे कुळाचे आहेत आणि देवीची एक टाक आहे, तर ते पण मी सोबतच ठेवलेलं आहे. आज तो इथे असतो चिखलोळला, पण सोबत माझे हे 4 देव असतात कुळाचे आपले. तर आता मध्यभागी कुळदेवी ठेवली आणि आजूबाजूंनी दुसरे असलेले आपले देव ठेवलेले आहेत. कुळाचे देव आपले आता मांडून झालेले आहेत. देवांची हळदी कुंकू लावून आता पूजा करायची. देवांची पूजा करायची आणि फुलं व्हायची. हळद कुंकू अक्षदा वाहून आणि नंतर देवांना फुलं व्हायची. आणि आज मी देवघर पण इकडे घेऊन आलेली आहे. जवळच देव ठेवले ना तर यांची पण पूजा, म्हणजे आपण आंघोळ तर नाही घालणार पण दिवा तर अगदी व्यवस्थित लावला जाईल रोजच्या रोज. अखंड ज्योत चालू असल्यामुळे याही देवांपुढे उजेड राहणार आहे. म्हणजे आपल्या रोजच्या पूजेचे देव जे आहेत ते पण अगदी पूजले जातील त्यानिमित्ताने. आणि आता नागवेलीच्या पानाचीच मी इथे माळ देवीला पहिली केलेली आहे. आता देवालाही दिवा लावून झालेला आहे, देवाचीही पूजा झालेली आहे. आणि आता आपण ही अखंड ज्योत लावूया. हा दिवा मी इथे घेतलेला आहे. नाशिकला माझा दगडाचा मोठा दिवा आहे. आणि आता ही कपाशीची काडी आहे, तुम्हाला जी म्हणजे मिळेल पूजेमध्ये पण आजकाल मिळते शहरात, तर ती काडी तुम्ही घ्यायची. आता ही ज्योत जी आहे ना ती आधी तेलामध्ये पूर्ण भिजवून घ्यायची आणि मगच पुढे करायची. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण दिवा मी आता भरून घेतलेला आहे आणि वातही पूर्ण भिजवून घेतली आणि पुढे केली. तर चला आता आपल्या दिव्याचीही पूजा आपण करून घेऊया. दिव्याची पूजा हळदी कुंकाने करून इथे आता फूल वाहिलेलं आहे. फूल वाहिल्यानंतर आता देवीची ओटी भरून घ्यायची. ब्लाऊज पीस, टिकली, बांगडी हे सर्व मिळतं टिकली बांगडीचं. आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि सवाष्णाची ओटी भरतो तशी ही ओटी आपण देवीची आता भरलेली आहे. देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचे आणि स्वतःच्या कपाळालाही हळदी कुंकू लावून घ्यायचे.
सगळी पूजा छान अशी आपली मांडून झालेली आहे. आता दिवा लावायचा. आता अखंड ज्योतचा दिवा आता आपला लावला जात आहे.
अखंड ज्योत लावल्यानंतर लगेचच आरती म्हणायची.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय दुर्गे दुर्घटवारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंत पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अंबे माते की
जय.
जय. धनदाई माता की
जय.
सप्तशृंगी माते की आई तुळजा भवानी की
जय. जय.
जय. महालक्ष्मी माते की जय रेणुका माता की
जय.
देवीला साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे, म्हणजे कोणीही आलं ना तर प्रसाद म्हणून हेच देता येईल. आणि तसंच साईडला एक पेल्यामध्ये पाणी ठेवायचं, तर देवीच्या डाव्या हाताला पाणी आणि उजव्या हाताला नैवेद्य. देवीला माझं एकच सांगणं आहे की मनोभावे मी पूजा केलेली आहे, काही चुकलं माकलं असेल तर क्षमा.
स्थापनेचं हे रुटीन मी आपल्याला शेअर करते आहे. आपलं आता देवीची मांडणी पण झालेली आहे, अखंड ज्योत पण लावून झालेली आहे. आणि सर्व पूजा मांडणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तसंच आजचा फराळाचाही मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आता माझी मांडणी झाल्यानंतर मी फराळ करणार आहे आणि नंतर तो व्हिडिओ तुम्हाला मी अगदी पूर्ण डिटेलमध्ये रेसिपीचा व्हिडिओही शेअर करेन. तर ही मांडणी तुम्हाला कशी वाटली महत्त्वाचं म्हणजे ते कमेंट करून मला नक्की कळवा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला तेही नक्की सांगा.
किती सुंदर देवीने रूप घेतलेलं आहे ना. आणि हो, मी रांगोळीने काढलेली, तर तुम्ही माझ्या मुली, ताई आणि बहिणी नक्की सांगणार. परंतु माझी ना ही स्टाईल जी आहे ना घराची, ती सगळी डिझाईनची आहे, तर डिझायनर स्टाईलवर अजिबात रांगोळी काढता येत नाही. सुरुवातीला आपण ही लाल भोपळ्याची छान अशी भाजी करणार आहोत. पाव किलो भोपळा आहे. मला आणि खैरनार सरांना दोघांना ही भाजी होऊन जाईल. त्यांचा उपवास नसला तरी ते पोळीबरोबर खाऊ शकतात. स्वच्छ धुवून कापून घेतला, 5-6 हिरव्या मिरच्या घातल्या, अर्धा इंच आलं घातलं, म्हणजे जवळजवळ एक पेर दोन पेरभर आलं घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली. इकडे कोथिंबीर थोडीशी वाळलेली मिळालेली मला, तर तेवढी घातली. आणि हे प्रीमिक्स मी सरलास किचनवर याचा व्हिडिओ टाकला आहे, हे तयार केलेले थोडक्यात तुम्हाला सांगते.
2 वाट्या भगर आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा.
साबुदाणा चांगलं भाजून आणि दळून घ्यायचं, हे पीठ तयार होतं. तर आता हे कपभर पीठ मी घेतलेलं आहे आणि कपभर पिठामध्ये हा थोडासा मोठ्या आकाराचा बटाटा मी इथे किसून घालत आहे. चांगला मौसूद बटाटा मात्र शिजवायचा. तुम्ही कुस्करून घातलात तरी चालेल, पण किसून जर घातला ना तर एक संघ पीठ तयार होतं. आणि आता इथे दळून घेतलेला हा आल्याचा आणि मिरचीचा ठेचा आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि आपण याला मळून घेणार आहोत. मळल्यानंतर याच्यात अजिबात पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. पुढे पाणी वापरणार आहे, पण मी त्या कुठल्या रेसिपीला ते तुम्हाला पुढे सांगते. तर आता पीठ मळून झालेलं आहे, याला आता आपण 10 मिनिट चांगलं असं रेस्ट करू देऊ, म्हणजे ना फुलून येईल, साबुदाणाही फुलून येईल आणि भगरही फुलून येईल इथली. आता बघा कुकरमध्ये आता भाजी करते. तुम्ही म्हणाल लाल भोपळ्याची भाजी कुठे कुकरमध्ये करायची का? नाही, पण नाही, मला करायची कुकरमध्ये, खूप मऊसूद शिजवायची होती.
एक पळी तेल घातलं, तयार केलेला एक चमचाभर ठेचा घातला, चांगला असा परतवून घेतला, तळून घेतला आणि आपलं चिरलेला हा लाल भोपळा घातलेला आहे. लाल भोपळा सालासकट मी घातलेला आहे. मी साल कधीच नाही काढत लाल भोपळ्याचं, कधी कधी सांगतात की काढून घ्यावं अशा काही काही रेसिपींमध्ये, पण नाही काढलं मी. आणि थोडंसं मीठ घातलं चवी. अर्धा कप पाणी घालायचं, म्हणजे ना कुकरमध्ये शिजवतोय ना कदाचित ती खाली जळू शकते, तर त्यामुळे अर्धा कपभर पाणी मी घातलेलं आहे. आणि आता झाकण लावून याच्या मस्त 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मला एकदम मऊसूत करायचा होता म्हणून. आता हा इथला पसारा मी आवरून घेते, म्हणजे जे जे मी आता वापरले होतं ना साहित्य सगळं साईडला ठेवते आणि जे मला लागणार आहे ते एका बाजूला करून घेते, कारण ही आपला व्हिडिओ सरलाच किचनला जाणार आहे. सरलाच किचनला हा पसारा मला चालणार नाही, लगेचच सगळं बाजूला करून घेते.
लाल भोपळ्याची भाजी आता मी ती शिजत घातलेली आहे. आज आहे आपली घटस्थापनेचा पहिला दिवस, पहिला उपवास. ही रेसिपी सरलाच किचनवर ऑलरेडी अपलोड होणार आहे, पण थोडी थोडी का होईना मी आपल्याला शेअर करत आहे. तर आजचा उपवासाचं हे फराळाचं रुटीन पण मी आपल्या घटस्थापनेबरोबर शेअर करते. तर चला आता मस्त असं डांगराची भाजी, म्हणजेच लाल भोपळे, आमच्याकडे डांगर म्हणतात, आमच्याकडे डांगर म्हणतात बरं का. तर <laughs> लाल भोपळ्याची भाजी आता इथे शिजत घातली, तिला चांगल्या 3-4 शिट्ट्या करून घेईल. सालासकट घातलेली आहे आणि कढईमध्ये पण टाकली असती, पण जास्त म्हणजे मला एकदम मऊसूत करायची होती, त्याच्यामुळे मी इथे कुकरमध्ये शिजवलेली आहे आणि लवकर पण होईल त्यातल्या त्यात. तर थालीपीठाचं पीठ पण भिजवून झालेलं आहे. आता थालीपीठ करते आणि अजून एक काहीतरी पदार्थ त्याच्यापासून जर जमला तर करते.
थालीपीठाचं पीठ छान असं मऊ झालेलं आहे, बघू शकता. त्याला पुन्हा आता मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिट चांगलं मळून घ्यायचं, अजून ते मऊ होतं. आता याचा आपण 2 गोळे करून घेऊया वेगवेगळे, म्हणजे 2 रेसिपी याच्या माझ्या होणार आहेत. आणि उपवास कसा एकच जणाचा असल्यामुळे कसं आहे थोडं थोडं भरपूर होईल ना, आणि थाळी होणार आहे छान मस्त उपवासाची त्याच्यामुळे. तर आता बघा या अर्ध्या गोळ्याचे मी 2 गोळे केले, थोडंसं ते आपलं तयार केलेलं प्रीमिक्सचं पीठ टाकलं आणि मस्त असं लाटून घ्यायचं. अगदी अल्लर हाताने लाटायचं, म्हणजे थापून पण करता येतील, पण ज्यांना जर थापून जमत नसतील त्यांनी अशा लाटून करून घ्यायच्या. आणि अशी एक डिश घ्यायची आणि कट करायचं, एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं किंवा, आणि साईडचं पीठ हे काढून घेतलेलं आहे. दोघं मिळून अजून एक आपलं थालीपीठ तयार होईल. म्हणजे 2 आपण गोळे केलेत ना तर त्याचं थोडं थोडं दोघांचं निघेल. तर आता थालीपीठ छान असं मस्त तयार झालेलं आहे. गरम तव्यावर आता याला आपण शेकून घेणार आहोत. एक बाजू 1 मिनटं शेकायची, थोडंसं असं तेल किंवा तूप घालायचं. मी इथे तेलच वापरलेलं आहे, शेंगदाणा तेल मात्र वापरायचं उपासाला. जिरं वगैरे तुम्ही खात असाल तर जिरंही तुम्ही टाकू शकता. लाल भोपळ्याच्या भाजीतही जिरं तुम्ही वापरू शकतात. आता बघा मस्त एक बाजू शेकून झाली, दुसरीही बाजू छान शेकून झाली आणि थालीपीठ बघा किती मस्त असं सुंदर तयार झालेलं आहे ना. अगदी अशा पद्धतीने मी हे सर्व थालीपीठ तयार करून घेते. खालीवर खालीवर छान असे शेकून घ्यायचे. 3 थालीपीठ माझ्या एवढ्या पिठात झालेले आहेत.
वाव, एकच नंबर दिसत आहेत ना. आता आपली ही लाल भोपळ्याची भाजी पण मस्त अशी शिजून झालेली आहे, पण याला पुढे आपण थोडंसं वेगळं करणार आहोत. तर इथे घातलेलं आहे दाण्याचं कूट, 1 चमचा भर भाजलेल्या दाण्याचं कूट घालायचं. पुन्हा तिला चांगली परतवायची, 1 ते 2 मिनिट चांगली पूर्ण मोठ्या गॅसवर चांगली परतवून घेतली. आणि आता उरलेल्या पिठाचं आता काय करायचं, तर यामध्ये घातलेलं आहे 1 चमचाभर दाण्याचं कूट पुन्हा, आणि त्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. पाणी मला इथे मी थोडं थोडं घालून घेतलेलं आहे, पण मला ना अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आपला साधा चहा प्यायचा कप असतो ना मीडियम साईजचा ते. तर बघा आता छान असं रसरशीत पीठ तयार झालेलं आहे आणि याचे आता मी मस्त असे भजे तयार करून घेते. म्हणजे किती सुंदर थाळीमध्ये ही पण एक रेसिपी आपली झालेली आहे की नाही. तर ही रेसिपी मुद्दाम तुम्हाला मी आज शेअर केलेली आहे. ॲक्च्युली व्लॉगमध्ये मी पूर्ण रेसिपी शेअर नाही करत, कारण सरलास किचनवर ह्या रेसिपी माझ्या नेहमी अपलोड होत असतात, तुम्ही जाऊन बघत जावा. ही चॅनलला चांगला असा सपोर्ट करा, म्हणजेच Mrs Nashikkar चं सरलास किचन पण नावारूपाला येऊ द्या आणि तुमच्या ओळखीचं होऊ द्या. तर चला बोलता बोलता मस्त असे भजे तयार झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि खूप सुंदर लागतात. तर चला आता एक पुन्हा बटाटा घेतलेला आहे एक, तो असा चांगला कट करून घ्यायचा किंवा तुम्ही चुरून घेतलात तरी चालेल. तर आता तळलेलं तेल होतं ना, त्यातलंच तेल मी इथे घेतलेलं आहे. एक पळीभर तेल मी इथे घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपण तयार केलेला ठेचा टाकलेला आहे अद्रक मिरचीचा. आता ठेचा चांगला परतवून घेतला आणि त्यामध्ये हा बटाटा घातलेला आहे. बटाटा परतवला आणि त्यात घातलं 1 चमचाभर तिखट, 2 चमचाभर दाण्याचं कूट. दाण्याचं कूट आणि तिखट घालून परतवून घ्यायचं. परतवल्यानंतर यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये घालायचं हे चवीपुरतं मीठ. 5 मिनिट चांगली अशी उकळी येऊ द्यायची, मीडियम फ्लेमवर छान अशी उकळी येऊ द्यायची. घट्टसर दाटसर असा रस्सा आपला तयार होतो. हा आपल्या थालीपीठांबरोबर खाण्यासाठी रस्सा मस्त असा तयार झालेला आहे. एखाद्या चटणीसारखाही तो लागतो जर तुम्ही जास्त अजून घट्ट कराल तर, पण मी थोडं पातळच ठेवणार आहे, म्हणजे थोडंसं चमच्याने पण गरमागरम पिता येऊ शकतं. चला सगळा आपला स्वयंपाक तयार झालेला आहे उपवासाच्या थाळीचा. मस्त गरमागरम घातलेला आहे लाल भोपळ्याची भाजी, बटाट्याचा रस्सा, थालीपीठ मस्त, त्याबरोबर कुरकुरीत भजे आणि ही जिलेबी उपवासाची आहे. सरलास किचनवर रेसिपी अपलोड आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मस्त अशी झणझणीत अशी तळलेली मिरची. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. रेसिपी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
छानशी उपवासाची आपली थाळी तयार झालेली आहे आणि ब्लॉगमध्ये बघा खूप सुंदर अशी रेसिपी मी आपल्याला आज शेअर केलेली आहे घटस्थापनेबरोबर. यातला तुम्ही एकही पदार्थ तयार केला तरी तुमचा सहज नाश्ता होईल आणि मस्त 10 दिवस उपवासाचा आनंद घ्या. छान छान पदार्थ पण खा, देवाला पण चांगलं नामस्मरण करा. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.